तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांनी पहिल्यांदाच महायुतीबाबत त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे विकासासाठी अजित पवारांनी महायुतीसोबत जाण्याची भूमिका घेतली असं सांगत सुनेत्रा पवारांनी पहिल्यांदा जाहीर पाहुणे ही भूमिका मांडली आहे बारामती मतदारसंघातील बोर तालुक्याच्या दौऱ्यादरम्यान त्यांनी बोंगवली गावातल्या नागरिकांशी संवाद साधला अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून बरोबर असणारे ऐंशी टक्के लोक सोबत आले असतील तर पक्ष चोरला किंवा चोरून नेला असं होऊ शकतं का असा सवालही त्यांनी विरोधकांना विचारला विकासाचा ह्याला आपण साथ दिली पाहिजे पाहिजेच दादांनी ही भूमिका घेतली लोकशाही जर असेल तर जेव्हा दादांनी ही भूमिका घेतली तेव्हा दादांबरोबर असलेली मंडळी होती ती जवळजवळ किती टक्के ऐंशी टक्के लोक मग जर लोकशाही जर असेल तर लोक दादांबरोबर असेल आले असतील तर मग इथे पक्ष चोरला किंवा चोरून गेला किमान चुकीचं लागलं असं खूप